कर्ज कर्ज कर्ज. कर्जाने तुम्ही हैराण झाला आहात का मंडळी? खूप डोक्यावर कर्ज झालं आहे, काय करावं सुचत नाहीये. त्याबरोबरच कष्ट पण खूप चालू आहेत, मेहनत खूप चालू आहे, कष्टाला काही फळ मिळत नाहीये. कष्टाला फळ मिळत नसल्यामुळे खूप दुःखी आहे. माता लक्ष्मी नाराज झाली आहे. तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर पहा मंडळी, आजकालच्या सिच्युएशनमध्ये म्हणजेच आपल्या आत्ताच्या जमान्यामध्ये असं कोणीही नाही की ज्यांनी कर्ज घेतलेलं नाही आहे. प्रत्येकजण काही ना काही गोष्टींसाठी कर्ज घेतच असतो. छोटं कर्ज असो नाहीतर मग लाखोचं करोडांचं कर्ज असो, काही ना काही छोट्या कर्जाची गरज असतेच. मग हे छोटे कर्ज घेता नाहीतर बघा दुसऱ्यांकडून 2 दिवसासाठी घेतलेले उसने पैसे ते सुद्धा कर्जच आहे. आणि त्याचबरोबर बघा, कुणी व्यवसायासाठी तर कुणी लग्न कार्यासाठी, कुणी शिक्षणासाठी घेतं तर कुणी आजारपणासाठी भरपूर मोठे मोठे कर्ज आपण घेत असतो. लाखो करोडांमध्ये कर्ज वाढत असतं, पण कर्ज काढताना आपल्याला काहीच वाटत नाही. जेव्हा कर्ज काढण्याची जी प्रोसेस असते तर पहा इझिली होऊन जाते. त्यानंतर आपल्याला जे कर्ज काम आहे ते काम पण आपलं होतं, पण त्यानंतर कर्जाची हप्ते फेडण्याची जेव्हा वेळ येते आपल्यावरती तेव्हा आपल्या जीवावर येतं. म्हणजेच आपण त्यासाठी खूप मेहनत करत असतो, पण आपल्याला मेहनतीला फळ आपल्याला मिळत नसतं. कारण पहा, मेहनतीचं चीज जे असते आपल्याला होत नसतं. मग तेच कसं व्हावं? त्याचबरोबर बघा, तुम्हाला मी आज असा इतका सोपा उपाय सांगणार आहे आणि इतका छान उपाय आहे तो. तर पहा मंडळी, हा उपाय खरंच म्हणजेच खरंच खूप भक्तांनी अनुभव घेतलेला आहे, हा उपाय केलेला आहे आणि नक्कीच त्यांचं महिन्यात ते 2 महिन्यात त्यांचं कर्ज लाखोंचं असू द्या करोडांचं असू द्या ते कर्ज फिटलेलं आहे. बघा, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मंडळी, आणि स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आज जो मी उपाय सांगणार आहे तो खूप प्रभावशाली आहे आणि हा उपाय आपल्याला नक्कीच करायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, फक्त सेवा आणि उपाय करून तुमचं कर्ज हे नाहीसं होणार आहे, तुमचं कर्ज फिटणार आहे. तुम्ही जी काही तुमची मेहनत आहे, कष्ट आहे ते चालूच ठेवा. तर बघा, पण तुमच्या मेहनतीला कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला ही सेवा उपाय करणे गरजेचं असतं. त्यानंतर पहा, त्यामुळे कष्ट तर आपल्याला करायचंच आहे, कारण ही नशिबाची रेघ आहे. जन्माला आलो तर एक दिवस आपल्याला कष्ट करायचंच आहे. जीवन जगण्यासाठी आपल्याला कष्ट करावं लागतं, त्यानंतरच आपल्याला जीवन जगायचं असतं. तर बघा, ही दगडावरची पांढरी रेष आहे मंडळी. तर बघा, आणि मी प्रत्येक एक व्हिडिओमध्ये सांगते की देव आपल्याला मदत करतो. जेव्हा आपण कष्ट करतो तेव्हाच देव आपल्याला मदत करत असतो. त्यामुळे तुम्ही कष्ट तुमचे चालू ठेवा, प्रामाणिकपणे कष्ट करा, नक्कीच तुमच्या कष्टाला देवांची आणि नशिबाची नक्कीच तुम्हाला साथ मिळेल. तर बघा मंडळी, हे काम आपल्याला हे उपाय जे आहे तर ही सेवा करायची आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगते बघा, जेव्हा आपण एखादं कर्ज घेतो ना तर ते कर्ज आपण मंगळवारी कधीच घेऊ नये. मंगळवार हा असा वार आहे जेव्हा आपण मंगळवारी जर कर्ज घेतलं तर ते कर्ज फेडणं आपल्याला खूप प्रमाणे अशक्यच होऊन जातं. तर बघा मंडळी, त्यामुळे मंगळवारी हे कर्ज आपल्याला चुकूनही घ्यायचं नाहीये. तर बघा, जर आपण मंगळवारी एखादं कर्ज आपण घेतलं किंवा कर्ज आपण केलं, एखादं कर्ज जर आपण फेडलं तर नक्कीच इथून पुढे जे काही हप्ते असेल तर बघा, किंवा मंगळवारी एखादा सोमवारच्या दिवशी त्या व्यक्तीला आपण पैसे दिले कर्ज फेडण्यासाठी तर नक्कीच लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती होते. त्याचबरोबर गुरुवार हा दिवस असा आहे, गुरुवारी तुम्ही कर्ज घेऊ शकता. म्हणजेच तुम्ही जर गुरुवारी कर्ज घेतलं तर नक्कीच तुमचे ते निर्विघ्नपणे फेडू शकाल. तुम्हाला कर्ज फेडण्यामध्ये कोणतेच आर्थिक संकट तुमच्यावर येणार नाहीत, कारण स्वामींची कृपा आपल्यावरती राहत असते. त्याचबरोबर बघा, तुम्ही गुरुवारी कर्ज फेडलं तर अतिशय उत्तम. गुरुवार आणि मंगळवार हे दोन दिवस, हे दोन वार लक्षात ठेवायचे आहेत. पण बघा, आजचा जो उपाय आहे ना, आपल्याला हा उपाय आपल्याला करायचा आहे बुधवारी. हा उपाय आपल्याला बुधवारी करायचा आहे. बघा, खूप साधा आणि सोपा आहे. तर बघा, 1-2 महिने सलग करून बघा, मी गॅरंटी देऊन सांगते की तुमचं जे कर्ज आहे तर ते तुमच्यावर झालेलं आहे ना, तर ते कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर बघा, हा मोठा मार्ग मिळेल. तर बघा, आता हा उपाय जो आहे ना, तर तो आपल्याला मिठाचा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मी आणि मीठ यांचा खूप जुना संबंध आहे असं आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, कारण माता लक्ष्मी समुद्र मंथनातून आलेली आहे आणि समुद्र मंथनामध्ये मीठ बनतं. तर बघा मंडळी, समुद्र मंथन समुद्राच माता लक्ष्मीचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. आता त्याआधी आपल्याला चॅनलवरती सबस्क्राईब करा मंडळी. तर बघा, हा मिठाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, कोण करू शकतं, त्याआधी बघा मंडळी, जर तुम्ही कोणाला कर्ज दिलेलं आहे, म्हणजेच तुम्ही कोणाकडून कर्ज घेतलेलं असेल किंवा कोणाला दिलं असेल तर तो व्यक्ती तुमचा कर्जच तुम्हाला म्हणजेच तुमचे पैसे वगैरे आहेत रिटर्न करत नाहीये, तर बघा तुम्ही सुद्धा हा उपाय करू शकता. तुम्ही कोणाकडून कर्ज घेतलेला आहे आणि तो तुम्हाला रिटर्न करत नाहीये, जे काही प्रामाणिकपणे प्रयत्न कष्ट असेल ते तुम्हाला चालूच ठेवायचे आहेत. चला तर मग आता वळूया साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर पहा, तुम्हाला उपाय कसा करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला काचेची बॉटल किंवा काचेची बरणी घ्यायची आहे. अगदी छोटी असली तरीही चालेल, अशी मीडियम साईजमध्ये आपल्याला काचेची बरणी किंवा बॉटल घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला पूर्ण बरणी किंवा बॉटल भरून मीठ टाकायचं आहे. मीठ कोणतं, आपल्याला घरामध्ये आपण जे भाजीसाठी वापरतो ते मीठ आपल्याला नाही घ्यायचं. तर बघा, जाडसर एक मीठ असतं, ते मोठं मीठ आपण त्याला म्हणतो. तर ते मीठ आपल्याला त्या बॉटलमध्ये टाकायचं आहे. त्यासाठी विकत एक मिठाचा पुडा आणायचा आहे आणि पूर्ण ते बॉटल काचेची बॉटल असेल किंवा बरणी असेल तर आपल्याला ते मीठ टाकायचं आहे पूर्ण बॉटल भरून. त्यानंतर ते मीठ टाकल्यानंतर बघा त्याच्यावर आपल्याला 3 हिरव्या वेलची ठेवायच्या आहेत. 3 हिरव्या वेलची आपल्याला त्या मिठावरती ठेवायच्या आहेत. त्याच पद्धतीने बघा पांढरं फूल कोणतं तर बघा जर तुम्हाला पांढरं फूल चाफ्याचं किंवा पांढरी जर तुम्हाला रुईचं फूल मिळालं अतिशय उत्तम आहे. रुईचं जर फूल तुम्हाला भेटलं तर ती पांढरी मिळाली असेल तर नक्कीच तुमचा जो काही तुम्ही उपाय करताय ना तर तो 100% तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तर बघा मंडळी, पांढरं फूल त्याच्यावरती ठेवायचं आहे. आता बघा काचेची भरणी किंवा ती बॉटल तुम्ही घेतलेली आहे ना, मीठ टाकलेलं आहे ना, तर बघा त्यासोबतच 3 वेलची त्यावर ठेवायची आहे, एक पांढरं फूल ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसून आपल्याला काय करायचे, ती भरणी देवासमोर ठेवायची आहे. त्यावर आपल्याला हा उजवा हात ठेवायचा आहे आणि उजवा हात त्या भरणीवर ठेवल्यानंतर बघा आपल्याला धुमावती मंत्र म्हणायचा आहे. आता बघा कर्ज फेडण्यासाठी आपल्याला सगळ्यात प्रभावी जर कोणता मंत्र असेल तर तो मंत्र आहे धुमावती मंत्र. आपल्याला धुमावती मंत्र म्हणायचा आहे, तो पण 108 वेळा. त्या बरणीवरती बॉटलवरती आपल्याला हात ठेवायचा आहे उजवा. उजवा हात ठेवल्यानंतर आपल्याला धुमावती मंत्र 108 वेळेस आपल्याला म्हणायचा आहे. धुमावती मंत्र कोणता आहे तोही मी तुम्हाला सांगणार आहे, वरती स्क्रीनवरती तुम्हाला लिहून देते. तर तो मंत्र असा आहे, ओम धूम धूम धुमावती स्वाहा. हा मंत्र धुमावती मंत्र आहे. तर बघा आपल्याला 108 वेळेस म्हणायचा आहे. त्यानंतर आपण जी काही बॉटल किंवा बरणी घेतलेली आहे त्याला झाकण लावायचं नाहीये. पांढरी सफेद वस्त्र जे असतं तर ते घ्यायचं आहे आणि त्या वस्त्राने त्याचं तोंड जे आहे तर ते आपल्याला बांधायचं आहे, पॅक करून ठेवायचं आहे. त्याआधी आपल्याला त्या बरणीमधून एक विलायची आणि थोडंसं मीठ आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तर बघा आपल्याला बाजून काढून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण ती बरणी आहे तर तिचं तोंड आपल्याला सफेद वस्त्राने पॅक करायचं आहे, म्हणजे सफेद कपड्याने आपल्याला पॅक करायचं आहे आणि ती बरणी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये तिजोरी असतेच, म्हणजेच आपण जिथे आपले पैसे ठेवतो, दागिने ठेवतो, ती बरणी आपल्याला तिथे ठेवायची आहे. आता बाजूला काढून घेतलेली जी एक वेलची आणि मीठ आहे तर बघा त्याचं काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. एक छोट्याशा कागदामध्ये किंवा लाल कपड्यामध्ये आपल्याला पुडी बांधायची आहे. कपडा घेतला असेल तर त्याला एक पोटली तयार करायची आहे आणि ती पोटली आपल्याला आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे, आपल्या पाकिटात ठेवायचं आहे. स्त्री असेल तर पर्समध्ये ठेवा, पुरुष असेल तर पाकिटामध्ये आपल्याला ते ठेवायचं आहे. त्यानंतर पहा आपल्याला कंटिन्युअसली तुमच्या जवळच ते पाकिटामध्ये ठेवायचा आहे, जवळ ठेवायचा आहे. असा अगदी साधा सोपा उपाय नक्कीच करा. त्याचबरोबर बघा मंडळी, जेव्हा आपण काचेची बरणी बॉटल पूर्ण पॅक करतो तेव्हा आपल्याला त्यावरती धूप दीप ओवाळायचा आहे आणि रोज त्याची संध्याकाळी सकाळी पूजा करायची आहे. एक वेळेस केलं तरीही चालेल. जेव्हा आपण देवपूजा करतो अगदी त्यावेळेस तुम्ही त्या पोटलीची किंवा ते काचेची भरणी ठेवलेली आहे त्याची पूजा केली तरीही चालेल. असा एक टायमिंग ठेवा फिक्स आणि तेव्हा तुम्ही धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्या. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला 108 वेळेस धुमावती मंत्र म्हणायचा आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे आणि मंत्र पण छोटाच आहे. त्यासाठी तुम्ही आवर्जून करा. किती पण मोठं कर्ज असू द्या, एकदम इझिली सोपं जाईल तुम्हाला ते फेडण्यासाठी. आर्थिक अडचणी ह्या दूर होतील. तर जो काही रिझल्ट आहे मंडळी तर तो तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला हा धुमावती मंत्र डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल मी आणि तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा मी दिलेला आहे. तर अशी साधी सोपी सेवा आहे. तुम्हाला जी पुडी सांगितलेली आहे तर ती तुम्हाला जवळ ठेवायची आहे आणि जो काही बरणी बॉटल आहे तर ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर हा उपाय एकदम साधा सोपा आहे, तुम्ही नक्कीच करून बघा. स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी समर्थांचे अनुभव आलेले असेल तर तुम्ही नक्की कर्जातून बाहेर निघाल मंडळी. त्याचबरोबर तुमचे काही कष्ट आहे, तुम्ही जी काही मेहनत करताय ते प्रामाणिकपणे चालूच ठेवा. नक्कीच तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळेल, देवाचा आशीर्वाद मिळेल. अगदी छोटीशी माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा. तर बघा मंडळी, भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भरपूर आहेत जे तुम्हाला उपयुक्त वाटतील. तर मंडळी भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.